का आज महिला मंडळ आपण आपण मागणी घालतो देवाकडं, पण कशी सांगू, आपल्या मागण्या लय भारी असतात. तुम्हाला सांगते कशा मागण्या असतात सांगू का. एकदा नवरा बायकोचं असं भांडण झालं, कडाक्याचं भांडण झालं, फवारणी करणं गरजेची हो दादा. जरा माग झोपायली बा ती आसरूबाई, हे पा पाहिलं खोटच वाटत आहे र विठ्ठल. मग पाहता र तुम्ही, ऐका ऐका ऐका, नवरा बायकोचं भांडण झालं, आपलं कसं झालंय तुम्हाला सांगते. जर अमेरिकेत लाईट गेली तर तिथं मीटर चेक केल्या जातात बरं का, काही मीटरामध्ये प्रॉब्लेम असेल. आणि आफ्रिकेत जर लाईट गेली तर तिथं वायरी चेक केल्या जातात, काही वायरीमध्ये प्रॉब्लेम असेल. पण आपल्या भारतात या महाराष्ट्रामध्ये कोंडवाड्यात जर लाईट गेली रे बा, तर आपली माई म्हणते बबिया जाय बरं माय, दुसऱ्याची गेली का बाय, दुसऱ्याची गेली तर बरं वाटते. बब्या जाते, दहावीला असते, त्याला काही कळत नाही, बांबू घेते जाते डीपीवर खटार खुटूर खटार खुटूर आख्या गावाची घालते. म्हणते माय आता बरे कसं गंगू असंच का. ऐका रे, नवरा बायकोचं भांडण झालं, मागणी मागणी कशी असावी बरं का, देवाविषयी भाव कसा असावा आणि देवाकडे मागावं काय याच्यावर आपली चर्चा चालू होती. तर ऐका, असं भांडण झालं म्हणे, काय तुम्ही मला भिकारी भेटले म्हणे, आयुष्यात एक साडी घेतली नाही, आणि साड्या एवढ्या होत्या की बाई गुटमळून मरण जाग्यावर, कपाट भरलेलं होतं. आणि म्हणे एकही साडी नाही एकही. ती बुवा कदरला ना, ते बुवा म्हणे बाई तुझ्या जाचाला कंटाळून मी जंगलात संन्याशी होऊन जातो, पण नको रे बुवा म्हणे, अजिबात नको. मग काय केलं पहा, त्यानं भगवे कपडे घातले आणि गेला जंगलात बरं का. जंगलात गेला आणि गेल्याच्या नंतर एक दिवस झाले, दोन दिवस झाले, चांगली तपश्चर्या केली, एवढी तपश्चर्या केली, एवढी तपश्चर्या केली की सांगू नका. अहो अन्न पाणी सगळं त्यागलं बरं का. पण माणसाला एक सवय असते, जरा बरोबर ऐका पुरुष मंडळ तुमच्यासाठी ती इकडं बसलेली बी. ते उठला म्हणे बापरे आपलं काहीतरी राहिलंय म्हणे, आपण तपश्चर्या करतो हे ठीक आहे. खिशात हात घातला, तंबाखू होता पण चुन्याचे डबे नव्हते. म्हणे तंबाखू आहे पण चुन्याचे डबे काय नाही म्हणे. म्हणे अरे बापरे म्हणे आता आपण असं राहू शकत नाही. म्हणे काय करायचं, देवाची एवढी तपश्चर्या करायची, एवढी तपश्चर्या करायची, घोर तपश्चर्या केली. आणि केल्याच्या नंतर काय झालं पहा, एका महिन्यात देव प्रसन्न झाला. म्हणे बोल भक्ता काय देऊ. भक्ताने म्हणावं देवा तंबाखू आहे रे, चुन्याचे डबे नाही.
तेवढी ते बाबा आपल्या डबीवारी मागणे आहेत. भगवंत त्याची तपश्चर्याला चांगली होती बरं का, मनाभावातून अशी तपश्चर्या त्यानं केली होती. मग ऐका, अन्न पाणी त्यागलं होतं, एका जागेवर बसून तपश्चर्या केली होती, भगवंतानं डबी दिली, पण त्याचं प्रारब्ध एवढं चांगलं होतं की त्या डबीमध्ये सोन्याची अंगठी होती. आणि जशी सोन्याची अंगठी बाहेर काढली तशा त्याच्या अनेक अंगठ्या व्हायच्या बघा. त्या अंगठ्याचा ढिगार लागला आणि ढिगार लागल्याच्या नंतर अरे बापरे म्हणे, आपली बायको सारखी भिकारी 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 म्हणायची, एक साडी घेत नाहीत, घर असं तुटलेलं, तुराट्यानं बांधलेलं, पार म्हणे आपल्याला शिव्या देऊन घराच्या बाहेर काढलं होतं. आता ही डबी तिच्या हवाली करून दिली की संपला विषय. बुवा घराकडे आला, आल्याच्या नंतर बायको म्हणे बाबा आपलंच मॉडल आहे. ओ गेला होतात ना, कस काय आला? आलो म्हणे, ते देवान डबी दिली, हे बघ म्हणे बाईच्या सोन्याची अंगठी, आणि ती अंगठी काढली ना याच्या हजारो अंगठ्या होतात म्हणे. ती बाई म्हणे असं. त्या बाईनं काय केलं, रात्रभर झोपलीच नाही. येरी कुंभकर्णाची बहीण होती ती बाई, झोपायला भांडे धुणं सगळं तसंच जागेवर पडायचं आणि बाई मस्त झोपायची, पा खायची आणि झोपायची एवढंच काम करायची बरं का. पण आता जशी डबी घरात आली तशी अंगठेच काढायची. चार चार बाईचे बंगले झाले, मर्सडीज सारख्या कार झाल्या. आता एवढी श्रीमंत झाली, एवढी श्रीमंत झाली, आणि तिच्या शेजारचीच ती ठकूबाई तिला सोबत. आता म्हणे होय ग, म्हणे अख्ख्या गावात काय झालं हे आपल्या दोघीशिवाय कोणाला काय माहित नसते, आणि तू होय ग एका रात्रीत एवढी श्रीमंत कशी झाली? आता बायाचं कसं असतंय, बाय हो बोलत चला बरं का, मी पण बाईची बुवा नाही. बायाचं कसं असतंय, तुला म्हणून जरा जोरात आवाज काढायचा, तुला म्हणून अख्ख्या कोंडवाड्याला येड आणते, बरोबर आहे का नाही? तुला अहो हे तुमची चुकी नाही, आपली चुकी नाही हो, हे नाही का आपल्याला शाप दिलेला आहे. एकदा काय झालं, एकदा कुंती माता रडत होती आणि धर्मराजा विचारतोय, धर्मराजानं विचारलंय, ए मा अगं तू का रडते, आपला शत्रू आहे तो मेलाय, मरू दे ना. कर्ण राजा मरण पावलं होतं आणि सांगितलं, मा अगं तू का रडते, तो शत्रू आहे आपला, मेलाय, मरू दे. तेव्हा सांगितलं, बाळा तो आपला शत्रू आहे पण तुझा तो सख्खा भाऊ आहे बरं का. पण तेव्हापासून अगं एवढा धनुर्धारी होता कर्ण, एवढा धनुर्धारी होता, मा तो माझा सख्खा भाऊ आहे हे मला का सांगितलं नाही? आजपासून या जगतातल्या सगळ्या स्त्रियांना माझा शाप असेल की स्त्रियांच्या पोटात काहीच राहणार नाही. तेव्हापासून आपल्या पोटात काही राहत नाही, म्हणून हे तुला म्हणून सांगते. हे बघा, मग तिनंही तसंच सांगितलं म्हणे, हे पाय बाई, माझ्या नवरा गेलता आणि एक महिना तपश्चर्या करून ही डबी भेटले म्हणे. बरं म्हणे असं का? आता ते बाईचा नवरा आला, ओ ऐकलत का? अगं पाणी दे का जरा. नाही नाही, डबी आणा डबी. अगं म्हणे थांब जरा चहा दे. नाही नाही, जंगलात जा, डबी आणा डबी. ती अंगठी पहा, त्याला पाठवलं म्हणे, बाई काय जातो म्हणे जंगलात, फार कदर आणलाय म्हणे घरी, पण जातो म्हणे जंगलात तरी जरा विसावा भेटल. तो गेला आणि गेल्याच्या नंतर असं नामस्मरण करत करत गेला. पण ह्यो माणूस जरा खटक्याच होता, याचे संत्रे तोड, त्याच्या चिंचा तोड, त्याचे बोर तोड, असं करायचा. एक दिवस तपश्चर्या करायचा, याचा काही बी करायचा बुवा, असा खोडीलच होता जरा. पण तपश्चर्या केली म्हणे, आता याचा शेजारी आलाय देव बी म्हणे, पण काय करायचंय आपल्याला, भोळा महादेव. महादेव म्हणे आपलं नाव घेतोय ना, मग हे जे मागल ते द्यायचं काम करू म्हणे आपण. मग काय झालं, तसा त्याचे 2 महिने झाले आणि 2 महिने झाल्याच्या नंतर देव प्रसन्न झाला. प्रसन्न झाल्याच्या नंतर म्हटलं, ए माग तुला काय पाहिजे? सांगितलं, देवा जशी शेजाऱ्याला डबी दिली ना तशी मला डबी दे. म्हणे बरं बरं बरं. आता याचं प्रारब्ध लय वाईट, याला डबी दिली बरं का. जशी डबी दिली आणि ती जशी डबी उघडली तशी चप्पीच झाली हो. उघडल्याबरोबर डबी चप्पीच झाली. आता त्याच्यामध्ये होता वस्सरा त्या डबीत. तो घरी गेला, बायको अशी दारावर बसलेली होती. आता ह्यो तिकडून आलेला पाहिला, म्हणे माय जाताना हॅप्पी होती ना, आता कस काय चप्पी. असं टकलं की आपलंच मॉडेल आहे ना, हा म्हणे आपलंच बाशिंग आहे, पण टकलं. म्हणे ओ मी सांगितली होती ना, टकला असू दे बरोबर डबी. म्हणे अगं थांब जरा. आणि त्याला तेवढ्यात आला मौतीचा कॉल. जायचं होतं मौतीला, आला कॉल, म्हणे मी जाऊन येतोय बरं का, उघडू नको डबी. म्हणे अगं त्या डबीतल्याला माहित नाही पुढं स्त्री हे का पुरुष आहे. डबीले खतरनाक म्हणे बाई, उघडायची नाही. आता बाई न उघडणार ती बाई कसली हो. ऐका, त्या बाईनं काय केलं, अशा सुशिक्षित गावातल्या 5 महिला बोलवल्या बरं का. 5 महिला. पहिली होती पाटलीन, दुसरी होती सरपंचीन, ऐका ऐका, तिसरी होती मास्तरीन, चौथी होती डॉक्टरीन आणि पाचवी जी होती ती बाई आणि ती सहावी जी होती ना त्या भावकीतली नवी नवरी. मग ऐका आता, हे सगळ्या जणी एकत्र आल्या आणि त्याचा हळदी कुंकाचा कार्यक्रम चालला होता. म्हणे अगं डबीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम करायचा आहे म्हणे आपल्याला. अशा गोल येडा घालून बसल्या बसल्या तर बसल्या, म्हणे डबीचं उद्घाटन करायचंय. हा त्याचं झालं हळदी कुंक. मी म्हणते माणसाला पाहिजे होता असा गंधबुका गंधबुका, म्हणजे चष्मे फिसमे आले असते हो, दुसरं काही नाही. पुढं आहे का, त्या बसल्याच्या गोल घेरा मारून बसल्या बरं का. आणि बसल्याच्या नंतर काय झालं, म्हणे अगं डबी उघडायचा कार्यक्रम सुरू करायचा आहे ना. त्या एक सातच म्हणल्या हो उघडायची का ग डबी? हो. बर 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 बर, पण पहिला मान कोणाचा? तुम्हीच सांगा, पहिला मान कोणाचा? पहिला मान कोणाचा? आवाज इथल्या नाही. त्या बाईने डबी उघडायला सुरुवात केली. जशी डबी उघडली तशी वल्ली नारळ तयार, सगळ्याचे टकलेच बुवा. अशी डबीवारी मागणी. ऐका बरं, त्या बायका रोज नवऱ्याला पाचदा पाचदा फोन लावायच्या, ओ कुठपर्यंत आले? आज एकदा एकीचा फोन नाही. ज्यांना पदर नव्हते त्यांना भुरके घ्यावे, टकलं दिसू नये म्हणून. ते नवी नवरी म्हणे बाबा कोणी कोण आलं, कोणाचं काळं तोंड पाहिलं, आपलं टकलं झालंय म्हणे, नकली केस बसू आपण. विठाल. मागणी आपली डबीवारी नसली पाहिजे, तर विनोदाचा भाग सोडा, मागणी कशी असली पाहिजे चोखोबराय म्हणतात. अरे मागायचं असेल भगवंताला तर एक मागा की तो पुत्र जगाच्या कल्याणाकरता कामाला पाहिजे. अभंगाचा प्रफुल्ल.
ऐसा पुत्र देगा देवा, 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 ऐसा पुत्र देगा देवा. ओ जग म्हणे त्याला बाबा, जग म्हणे त्याला बाबा, ओ जग म्हणे त्याला बाबा, जग म्हणे त्याला बाबा. कन्या तरी ऐसी देई, कन्या तरी ऐसी देई, कन्या तरी ऐसी देई, कन्या तरी ऐसी देई. ओ ऐसा पुत्र देगा देवा, जग म्हणे त्याला बाबा, जग म्हणे त्याला बाबा.
तर ऐका, चोखोबारीने पुत्र मागितला कर्म मिळण्यासारखा बरं का. जगाच्या कल्याणाकरता कामाला पाहिजे. आणि सांगितलं पुढं काय सांगितलं, आईसा भक्त राजगुंडा त्याचा तिही लोके झेंडा. तिही लोक कोणतं कोणतं? स्वर्गलोक, पाताळ लोक आणि मृत्यूलोक, या तिन्ही लोकामध्ये त्याचा झेंडा फडकला पाहिजे. तर कसं शिवछत्रपती शिवाजी महाराजांसारखा बरं का. ऐका, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये एवढी ताकद आहे. शी म्हणजे शिकवण्यासाठी, वा म्हणजे वागण्यासाठी आणि जी म्हणजे जिंकण्यासाठी. याला म्हणायचं शिवछत्रपती शिवाजी महाराज. तुमच्याकडे टाळ्या वाजवायची काही पद्धत नाही का?
अरे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या नावात जर एवढी ताकद असेल तर पठ्ठ्यामध्ये किती ताकद असेल गड्या. ऐका ऐका ऐका, तसे संस्कार होते मा जिजाऊ साहेबांचे. कसे संस्कार होते मा जिजाऊ साहेबांचे, संस्कारच असे होते.
राजा जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा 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 बापा वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बापा वाघ शिवबा जन्मला, बापाचा बापा वाघ शिवबा जन्मला, ओ बापाचा बापा वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, तो बापाचा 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 बापा वाघ शिवबा जन्मला, बापाचा बापा वाघ शिवबा जन्मला, ओ बापाचा बापा वाघ शिवबा जन्मला.
ऐका ऐका ऐका, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये किती ताकद होती. ऐका ऐका, अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवचरित्राशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. ऐका किती ताकद होती नावामध्ये. अरे 19 फेब्रुवारी 1630 मध्ये जुन्नर मध्ये शिवनेरी किल्ल्यावरती जन्म झाला या शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. ऐका, सूर्याची अशी प्रखर किरण होती, मा जिजाऊ साहेबांना दिवस गेलेले होते. आठवा महिना होता, आठवा महिना. आठव्या महिन्यामध्ये गडावर एक स्त्री आली टाळ, आणि त्या स्त्रीनं विचारलंय, औ साहेब डोहाळे नाही का तुम्हाला लागले? काही चिंच खावीसी नाही का वाटत? हो साहेब, काही बोर माती खावीसी नाही का वाटत? नाही ग बाई. ओ साहेब, तुम्हाला फळं खावीसी नाही का वाटत? नाही ग बाई. हो साहेब, तुम्हाला डोहाळे नाही का हो लागले? नाही का बाई? अगं लागलेत ना डोहाळे, अगं लागलेत ना. ती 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 समोर धारदार तलवार दिसते ना, अशी म्यानातून सपकन काढावीशी वाटते. आणि ते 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 हिरवं निशाण माझ्या डोळ्यात खुपतंय ग, ते निशाण मला बदलायचंय ग, ते निशाण मला चेंज करायचंय. मला असा पुत्र जन्माला घालायचा आहे की त्या स्वराज्यामधली गवताची काडी तर काय, पण आया बहिणींवर जो अत्याचार करतो त्याचं कत्तल केलं पाहिजे. की ज्यांनी बाई नाचवली नाही पाहिजे तर बाई वाचवले पाहिजे, असा शिवबा मला घडवायचा. ऐका, असे डोहाळे मला लागलेत. आणि तसाच शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. खूप गोड बाळ होतं, 5 वर्षाचं झालं. अरे घोडीस्वार करायला लागलं. घोडीस्वार करत असताना राजे एकदा असं म्हणतात, घोड्यावरून खाली पडले. मावळे सोबत होते. आऊसाहेबांनी सांगितलं की उचलायचं नाही राजांना, उठतील ते त्यांच्या मनानं. पायाला खरचटलेलं होतं, रक्त येत होतं. आऊसाहेब अहो उचलू त्यांना, लहान आहेत राजे. नाही, अजिबात नाही. त्या शिवबाला या स्वराज्याचा धनी बनायचंय, एवढं मोठं बनायचंय, एवढं मोठं बनायचंय की ते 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 निशाण बदलायचंय. बरं का? ऐका ऐका ऐका, जो 62 किलोची तलवार चालवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूंबरोबर एकटा खिंड लढतो आणि झुंजतो ना, त्याचं नाव बाजी. अरे हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तान्हाजी. जो 2 तासात खिंड लढवतो ना, त्याचं नाव बाजी. अरे एकटा वाघाला पडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र मिळून जो स्वराज्य निर्माण करतो ना, त्यांचं नाव शिवछत्रपती शिवाजी महाराज. त्यांचं नाव शिवछत्रपती शिवाजी महाराज.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
रणरागिन तू वागिन होसी, तूच घडविला शिवा. रणरागिन तू वागिन होसी, तूच घडविला शिवा. तूच गुरु व तूच प्रेरिका, गाज तू जिजाऊचा छावा. उमलून आली सुराज्याची शेती, पवित्र झाली सिंदखेडाची माती. अशी माझी वीर जिजाऊ साहेब होती, अशी माझी वीर जिजाऊ साहेब होते.
ओ छत्रपतीच्या शूर मर्दानो, छत्रपतीचा शूर मर्दानो, होऊन शिवरायाची शिवरायाची जय भवानी जय भवानी जय भवानी. रक्षणासाठी उचलले तलवार, दुश्मनांना ठार करून केले बहु उपकार, केलेल्या त्या उपकाराची उपकाराची उपकाराची, केलेल्या त्या उपकाराची ठेवा जरासी जाण, ठेवा जरासी जाण. मला शिवरायाची शिवरायाची जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी.
आता सर्व खाली बसलेले बरं का, आणि इकडच्या सर्वांचा आवाज मला जोरात आला पाहिजे. मी समोर म्हणणार, तुम्ही मागं म्हणायचंय. शिवगर्जना करायचे तसेच आपल्याला सुंदर अशी गर्जना द्यायच्या, मोठ्यानं आवाज आला पाहिजे. रायगडाच्या पायथ्याशी जवळ असा आवाज जाऊन पोहोचला पाहिजे, एवढा आपला आवाज प्रखर असला पाहिजे. ऐका, शिव छत्रपती शिवाजी महाराज की, शिव छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर. वा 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 वा, जोरदार टाळी होते. तर ऐका, जगायचं कसं हे माझ्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं. ऐका, जगायचं कसं हे माझ्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं. आणि या जगासाठी, या सामान्य माणसासाठी मरायचं कसं हे माझ्या छत्रपती संभाजी महाराजांकडून शिकावं.